नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहार येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा सुजात आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच सुजाता आंबेडकर यांच्या हस्ते सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. लोहारा हातरुण सर्कलमधील अनेक युवक तरुणांचे वंचित बहुजन आघाडी जाहीर पक्षप्रवेश या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद बेन देंडवे, लोहारा हातरुण सर्कलचे जिल्हा परिषद सदस्या लीनाताई शेगोकार, जिल्हा सचिव मिलिंद इंगळे, पंचायत सदस्य डॉक्टर जमील देशमुख, सरपंच प्रवीण मोरे, उपसरपंच सुजात आंबेडकर यांनी लोहारा येथील जनतेला जाहीर आवाहन केले की आज महाराष्ट्रात भाजपला उत्तर देऊ शकतात ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणणारे सर्व नेते आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. गेल्या दहा वर्षांपासून अकोला जिल्ह्यातील खासदार कोण आहेत हे कित्येक जणांना माहीत नाही. दहा वर्षांपासून खासदारांनी अकोला जिल्ह्यात कोणताच रोजगारासाठी रोजगार उपलब्ध करून दिला नाही. अकोला ग्रामीण भागात विकास कामे केलेली नाही. भाजप सरकार फक्त आणि फक्त जनतेची दिशाभूल करत आहे. आपल्याला जर अकोला जिल्ह्यात विकास हवा असेल तर भाजप जर सत्तेवर आणा आणायचे नसेल तर आपले अमूल्य मत फक्त विकासाला म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना द्या. अशा विविध प्रश्नांकडे या परिस या परिसरातील नागरिकांचं लक्ष वेधलं. तसेच जानोरी मेळ येथील माजी सरपंच यांच्या पत्नी अंगणवाडी सेविका यांचा पहिला पगार सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत धम्म कार्यासाठी दान दिला.
कुठासा गावाचे येतात अकोट मधल्या, माहिती आहे का मध्ये? तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की ह्या वेळेस जर तुम्हाला कोणी येऊन विचारलं किंवा सांगितलं की वंचित को वोट मत दो, वो बीजेपी की बी टीम है, तुम्ही त्यांना विचारा की मामू तेरी क्या गारंटी तू कल तक कांग्रेस में रहेगा, बीजेपी में बाद में रहेगा. समोर समस्या अनेक आहेत, आपल्या समोर प्रश्न अनेक आहेत, आपल्या समोर अडचणी अनेक आहेत. प्रॉब्लेम बहुत है अपने पास, लेकिन सोल्यूशन सिर्फ एक है, वो मतलब बालासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना यावेळेस कळकळीची विनंती करतोय की यावेळेस अजून कुठेही नका बघू, यावेळेस अजून कसलाही नका विचार करू, आमिषाला बळी नका पडू, अफवांना बळी नका पडू. ठामपणे तुमच्या डोळ्यांनी दिसतंय ते बघा, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि हे जाणून घ्या की आज विकास अकोल्याचा घडवायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यावेळेस आपलं अमूल्य मत हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे बाळासाहेब आंबेडकर यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याचा विकास एकत्र मिळून करू. लढेंगे जीतेंगे. जय भीम, आदाब.